माझ्या आई वडिलांनी मला फक्त जन्म दिला. आई तर माझ्या जन्मापासून आजारी होती. वडिलांच्या संदर्भामध्ये तर मला असा सहवास लाभला नाही की त्यांचं काय पैलू होते. आणि अशा कुटुंबात जन्माला आल्यानंतर आई वडिलांपेक्षा जरी जास्त कोणी प्रेम केलं असेल, जास्त कोणी आधार दिला असेल, ज्यांनी काही सावली दिली असेल, तर ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमची सर्वांची प्रेरणा, आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय बापूजी. आजचा कार्यक्रम पाहिल्यानंतर मला असं वाटतं की असा कार्यक्रम मला वाटतं धुळे शहरात, जिल्ह्यात, विभागात नाही तर राज्यात नाही, की एखादा कर्मचारी, एखादा मुख्याध्यापक 31 वर्ष 8 महिने सेवा करतो आणि या कार्यक्रमासाठी स्वतः संस्था चालक आदराने येतात, मला फेटा बांधायला सांगतात आणि कुटुंबासह हजर राहा म्हणून विनंती करतात. एवढं मोठं होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रेरणा दिली त्याच्यामध्ये आईवडिलांपेक्षा जास्त जर कोणी मला मोठं केलं असेल तर आदरणीय बापूजींनी मला मोठं केलं. नोकरी तर कोणीही करतं, पण त्या नोकरीमध्ये आज मी पाहतोय समाजामध्ये, आपणही पाहताय की शाळा, संस्था, एवढे वाद, एवढे अडचणी, एवढे संघर्ष, अशी आत्मीयता कुठं नाही. आणि जे संस्था चालक की आपल्या परिवारासारखे आपल्या कर्मचाऱ्यांना वागवतात, कुटुंबातल्या घटकासारखं वागवतात, त्यांना जे जे काय असेल ते ते सर्व सहकार्य करतात, स्वातंत्र्य देतात. आणि म्हणूनच मी मोठा होऊ शकलो की मला सर्व अधिकार आणि या अधिकाराचा उपयोग मात्र चांगला करा. या गावासाठी करा, या शाळेसाठी करा, या गोरगरिबांच्या मुलांसाठी करा, तुमच्या कर्मचाऱ्यांसाठी करा. मला वैयक्तिक त्याच्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही. आणि एवढे आशीर्वाद तुम्ही दिल्यामुळेच मी आज इथपर्यंत हे सर्व करू शकलो. आणि बापूजी, एखादे संस्था चालक असे असतात की त्यांचा आदर्श घेण्यासारखे पण ते असले पाहिजे. आपण एवढे आदर्श आहात की आम्ही एखादी गोष्ट जर समजा आमचा काही मार्ग आहे, समजा आमचा त्या मार्गावर भरकटण्याचा जर कुठं जाण्याचा प्रयत्न करत असू तर तेव्हा लगेच तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष दिसतात की आपले संस्था चालक असे आहेत, आपले बापूजींचं वागणं असं आहे आणि त्यांचा आपल्यावर एवढा विश्वास आहे, तर हा विश्वासघात केला तर आपल्याला सुद्धा चांगले दिवस येणार नाहीत, असे इथल्या प्रत्येक कर्मचाऱ्याची एक धारणा झालेली आहे. मग तो मुख्याध्यापक असो, तो शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी असो, शिक्षक कर्मचारी बंधू असो किंवा मग एखादा चतुर्थ श्रेणी कर्मचारी असो.
ही एक नैतिक असं एक आदर आदरणीय बापूजी आपला आहे. आणि म्हणून इथं तुमचं आपलं जे स्वप्न आहे ते स्वप्न साकारण्यासाठी अगदी या संस्थेची ज्यांनी नोंदणी केली आणि अशा आपल्या संस्थेचे समन्वयक बोरसे भाऊसाहेब या कार्यक्रमासाठी निवृत्त झाले तरी ते उपस्थित आहेत, सेवेची संस्थेची सेवा करतायत. आपले विद्यमान संचालक आणि सेवानिवृत्त उपमुख्याध्यापक आपले बापूसाहेब एस बी पाटील सर, की मला आजही आठवतं की 11 मे 1993 रोजी आपला महाराष्ट्राला जाहिरात निघाली होती आपल्या शाळेची, मुख्याध्यापकापासून तर चतुर्थश्रेणी कर्मचारीपर्यंत. आणि त्याच्या अगोदर मी पारोळ्याच्या राणी लक्ष्मी कॉलेजला, सिनियर कॉलेजला मी प्राचार्य म्हणून होतो, विनानुदानित कॉलेज होते. आणि अशा याच्यामध्ये तिथली जी परिस्थिती पाहिली ते सर्व पाहिल्यानंतर की मंदाण्याला बाबुळवाड्याच्या त्या मावशीच्या मुलीचा विवाहाचा कार्यक्रम होता आणि तो 13 मे 1993 रोजी म्हणजे 3 दिवसानंतर कार्यक्रम जाहिरात आल्यानंतर तिथं बापूजींचे फुवा म्हणजे अण्णाजी तिथं भेटले. मी त्या विवाहासाठी उपस्थित होतो, माझा जस विवाह झालेला होता. आणि त्यावेळेस अण्णाजींनी सांगितलं की हे जावई बापू आहेत बापूजी, म्हणे मी तर लग्नाला होतो, सर्व मोवाडीचे जे प्रतिष्ठित मंडळी सर्व तिथं होती. आणि म्हणे मग काय अडचण आहे, तर ते पारोळ्याला आहेत, पण पारोळ्याला आहेत पण असं त्यांना काही असं समाधान वाटत नाही. जर समजा आपली असं असं जाहिरात आलेली, हा म्हणे ती जाहिरात आलेली तर आपण 100% त्या जाहिरातीसाठी या सर, तुम्ही तिथं आल्यानंतर आम्ही तुमचा विचार करू. याच इमारतीमध्ये की 18 मेला ती इंटरव्ह्यू झाली. माझ्या आईची तब्येत तेव्हा खूप सिरियस होती आणि आईला असं वाटत होतं की माझा मुलगा माझ्या डोळ्यासमोर याला चांगली नोकरी मिळावी. मी 18 मेला जेव्हा इथं आलो, शिक्षक म्हणून मी नोकरीसाठी आलो आणि त्या काळात आपल्या संस्थेचे संस्थापक सचिव उमेदचंद जिबू होते, भीमराव आबा सूर्यवंशी होते, मधुकर गुरुजी होते. आणि हा सर्व पॅनल आम्ही इंटरव्ह्यूसाठी जेव्हा बसलो की माझा नंबर केव्हा येईल, तर बापूजींनी सुरुवातीला सांगितलं की हे सर जे तर पारोळ्याहून आलेले आहेत आणि बापूजींचं एक आहे, बापूजी कोणाला जात विचारत नाही, कोणाला धर्म विचारत नाही, नातं गोतं असं त्यांच्याकडे कोणताच प्रकार नाही. तर यांची इंटरव्ह्यू आपल्याला घ्यायची आहे. आणि बरेचसे उमेदवार ते इंटरव्ह्यूसाठी आलेले होते. आणि त्यावेळेस बापूजींनी सांगितलं की एक वर्ष आपण प्राचार्य यांची शेवटी आपण इंटरव्ह्यू घेऊ, यांना आता आपल्याबरोबर इंटरव्ह्यूसाठी बोलवलं आणि इंटरव्ह्यूसाठी दिवसभर बसवलं आणि मलाही त्याच्यामध्ये सहभाग करून घेतले. बापू साहेब होते आपले मुख्याध्यापक एस बी बापू.
मग आम्ही सर्वजण बापूंना सांगायचो की तुम्हाला मुख्याध्यापक राहायचंय. बापूजी सांगायचे, पण बापू सांगायचे मला मुख्याध्यापक काय राहायचं नाही. मग तेव्हाच बापूजींनी निर्णय घेतला की सर, तुम्ही तिथं प्राचार्य म्हणून काम करता, तरी इथे एक वर्ष तुम्हाला आम्ही संधी देतो मुख्याध्यापक म्हणून, आणि तुम्ही जर चांगलं काम केलं तर तुमचा भविष्यामध्ये आम्ही विचार करू. बापूजींचा तोही शब्द आजही माझ्या मनात आणि हृदयात आणि माझ्या अंतःकरणात आहे की बापूजींनी एवढा विश्वास दाखवला आणि बापूंनी सांगितलं की बापू, तुम्ही मुख्याध्यापक राहा, मी तुमच्या बरोबर राहील आणि आपण सोबत काम करू. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत एवढं विश्वास आणि निष्ठा बापूंनी सेवानिवृत्त झाले तरी त्यांनी कायम ठेवली. आणि याच्यासाठी बापू गेले, निवृत्त झाले, त्याच्यानंतर बाविस्कर बापू आले. बाविस्कर बापूंच्या संदर्भामध्ये सांगायला हरकत नाही. बापू नातेवाईक असल्यामुळे त्यांनाही कळलं की 18 मेला अशी अशी आपल्या पिंपळादेवी संस्थेमध्ये इंटरव्ह्यू आहे. तर मला आठवतं की अगदी 16 मेला रात्री 11 वाजता माझ्या आईची तब्येत सिरियस असल्यामुळे मी पाचट्याला होतो, घरी होतो आणि आईचं अन्नपाणी बंद झालं होतं की केव्हाही काहीतरी घटना घडू शकते. तर त्यांनी सांगितलं की नाही, मी तर बाविस्कर बापूंनी बापूजींना भेटले, पैलवान जे आहेत आपले भैयासाहेब त्यांना सांगितलं आणि रात्री 11:30 वाजता त्या पाचट्याला बुलेट गाडीवर बाविस्कर बापू आणि स्वतः राजू भैया तिथं आलेत आणि त्यांनी सांगितलं उद्या इंटरव्ह्यू आहे, आम्ही बापूजींनाही सांगितलं नाही पण तुम्हाला आम्ही इंटरव्ह्यूसाठी उद्या आमंत्रित केलेलं आहे की तुम्ही याच, कारण तुमच्या आईची तब्येत सिरियस, तुम्ही एखाद्या वेळी येणार नाहीत पण मुलाखतीसाठी या. तर त्यावेळेस मी इथं इंटरव्ह्यूला आलो. इंटरव्ह्यू आल्यानंतर एवढा मोठा विश्वास दाखवला माझ्याबरोबर, तर आजही आणि कायमस्वरूपी शेवटच्या श्वासापर्यंत आपले एस बी बापू तर राहतील. एस बी बापूंबरोबर आपले धुरा सांभाळणार आपले बाविस्कर बापू आणि बाविस्कर बापूंनंतर आपले सावंत नाना, की असे माणसे भेटत गेले. संस्था आणि कोणी व्यक्ती मोठी होत नाही, त्याच्याबरोबर राबणारे हात असतात, कष्ट करणारे जे काही हात असतात त्याच्यावर त्या संस्थेचे किंवा ते कर्मचारी किंवा ते शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी असतील त्याच्यावर त्या संस्थेची प्रगती अवलंबून असते. आणि म्हणून मी आजही जातो जिल्हाभर, राज्यभर, विभागभर, तर तिथे नेहमी असं म्हणतो संस्था किती चांगली आहे, संस्था चालक किती चांगले आहेत, त्याच्यापेक्षा तिथं राबणारे जे काही कर्मचारी आहेत, तिथले जे शिक्षक शिक्षक आहेत त्याच्यावर त्या शाळेची प्रगती अवलंबून असते. कारण त्यांच्याच विद्यार्थ्यांशी जी काही आंतरक्रिया होती तर विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये होते आणि ते करण्याचं कामही आपण सर्वांनी केलं. आणि म्हणून मी जरी काल सेवानिवृत्त झाला आणि आजपासून जे आपले विद्यमान जे मुख्याध्यापक प्राचार्य आहेत नानासाहेब के आर सावंत सर, उपमुख्याध्यापक एस एस पाटील सर, आज हीच परंपरा आपली कायमस्वरूपी सुरू राहील. आणि असंच आपण या संस्थेसाठी, शाळेसाठी, गावासाठी आपण जे व्रत घेतलेलं आहे, आपण जे सरस्वतीचं व्रत आपण स्वीकारलेलं आहे, तर शेवटच्या दिवसापर्यंत आपण निश्चित पद्धतीने तसं सर्वजण काम करणार आहोत, कारण आपल्यावर ते सर्व काही आहे.
आता बोरसे भाऊसाहेब सांगत होते की आपल्या जीवनामध्ये अनेक प्रसंग आले की एक प्राथमिक शाळेची भिंत पडली, तिथे एक विद्यार्थिनी आपली छोटीशी पिंपळादेवीमध्ये तिचं निधन झालं. इथं एक मोठा पोल आपल्या शाळेमध्ये होता, पटांगणामध्ये मध्यभागी तारा तुटल्या, त्यावेळेसही हानी होणार होती, थोडक्यात आपली निभावली. आपली सहलीची गाडी गेली आणि आर्वीजवळ जिथं माझ्या कुटुंबाचा ॲक्सिडेंट झालेला होता, तर तिथंच आपल्या सहलीच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या सहलीच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर तिथले जे चेअरमन होते एकनाथ भाई वगैरे या सर्वांच्या माध्यमातून बापूजींपर्यंत निरोप पोचला. पाठीची वेळ होती, बापूजी तिथं आले आणि मला ते संस्था चालक सांगत होते की तुमच्यासाठी बापूजींनी ते सर्व सीन पाहिल्यानंतर बापूजी डायरेक्ट बसून गेले. बापूजींना काही सुधरत नव्हतं की एवढं प्रेम तुमच्या चेअरमन साहेबांचं तुमच्यावर आहे. एकनाथ भाईंचे शब्द मला आजही आठवतात की एवढं प्रेम करणारे बापूजी आणि एवढं सहकार्य करणारे माझे सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी असल्यामुळे जे सर्व काही शक्य आहे. आणि आपल्यावर बापूजींचे जे एक आदरयुक्त संस्कार आहेत, एक जे मार्गदर्शन आहे, हे सर्व कर्मचाऱ्यांमध्ये आहेत आणि म्हणून तुमच्यामध्ये जी ऊर्जा शक्ती आहे तर याच्याच पद्धतीने शाळा संस्था निश्चित भरभराटीत जाईल. आपण जिथं जिथं आपण ज्या ज्या याच्यामध्ये भाग घेतला तर ते याच्यामध्ये आपण यशस्वी झालो. याच्यामध्ये आपले बाल मंदिर असेल, प्राथमिकचे आपले दोन्ही मुख्याध्यापक आपले ठाकरे बापू असतील, आपले सूर्यवंशी नाना असतील, आपले सर्व त्यांचे प्राथमिक विभागाचे, बालमंदिर विभागाचे, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचे जे काही शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी, शिक्षक कर्मचारी बंधू भगिनी ते आहेत, त्यांनाही निश्चित पद्धतीने त्याच्यातूनच हे आपण सर्व काही करत आहोत. मी या संदर्भामध्ये नेहमी असं म्हणतो की आपण जर खऱ्या अर्थाने या मुलांना घडवलं तर आपलेही पोटची मुलं चांगले पुढे जातील, आपली संतती पुढे जाईल. आणि म्हणून आज आपण समजा शाळेमध्ये जास्त लक्ष दिलं, कुटुंबाकडे थोडंफार कमी जास्त जर लक्ष झालं तरी सुद्धा ते कोणत्या न कोणत्या माध्यमातून ते घडत असतात. आणि म्हणून आजही आपले सर्वांचे, मी जिथं जातो तिथं सांगतो की आमचे शिक्षक एवढे कामात असतात, त्यांना बाहेरचे लफडे करायला आणि इतर गोष्टी करायला वेळच मिळत नाही. आणि म्हणून आमच्या शिक्षकांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण फार कमी आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येकाची मुलं मुली कुठेतरी चांगल्या क्षेत्रामध्ये काम करतात. तशाच पद्धतीने माझ्या कुटुंबामध्ये मला जेव्हा आम्ही सोबत कुठेतरी संघटनेच्या माध्यमातून मी जिल्ह्यावर, विभागावर, राज्यावर काम करतो, बँकेच्या माध्यमातून काम केलं, पतपेढीमध्ये मी 20 वर्ष काम केलं, 3 वेळा चेअरमन होतो. हे सर्व करत असताना जे सहकारी असतात त्यांना नेहमी फोन येतात त्यांचे घरचे, कुटुंबाचे. पण ते म्हणतात, का हो बापू तुम्हाला कधीच तुमच्या घरच्यांचा फोन येत नाही? तर त्यांना म्हटलं मला पहिल्यापासून त्यांचा फोन येत नाही आणि म्हणून मी हे सर्व काही करू शकलो. मला काळ वेळ ही काही गोष्ट नव्हती. आणि मी एकच सांगितलं होतं, आपले बापूजी जसे जगतात आपण बापूजींच्या विश्वासाप्रमाणे थोडंफार बापूजी जसं जगतात थोडंसं ते आचरणात आणण्याचा जरी प्रयत्न केला तर आपलं जीवनही बापूजीसारखं सार्थक होईल. आणि अशा माध्यमातून मलाही कधी फोन येत नाही. आणि हे जे काही आहे तर हे याच्यामध्ये मला यशस्वी होण्यामध्ये त्यांचाही खूप मोठा वाटा आहे. कारण त्यांचं नाव जर घेतलं नाही तर तेही चालणार नाही. कारण ते त्यांनी जो सपोर्ट केला कुटुंबाने, माझ्या धर्मपत्नी किंवा मग तो संपूर्ण परिवार, मुलगा असेल मुलगी असेल, आता माझी सुनबाई पण योगायोगाने या कार्यक्रमासाठी उपस्थित, मलाही तिचा अभिमान वाटतो की माझ्या मुलीसारखीच माझी सुनबाई आहे. आणि असा हा सर्व परिवार आहे आणि या परिवारामुळे मला आणखी चांगली ऊर्जा मिळते. आणि तुम्ही सर्वजण असं काही हा कार्यक्रम पाहिला तर मला थोडंसं आता वेगळं वाटायला लागलं, मी असं वेगळं झालो का काय, असं काही कोणी मनामध्ये ठेवायचं नाही. मी शेवटच्या श्वासापर्यंत, मला भाऊबंदकी नाही, मला नातेवाईक नाही. मी कालही आपल्याशी बोललो की मी त्यांच्या पण फार लांब गेलोय. मला फक्त शाळा, संस्थान, बापूजी आणि मोवाडी, आणि याच्यासाठी मी शेवटपर्यंतच काम करणार आहे. जोपर्यंत मला जे जे काही करण्याचं काम असेल तर ते 100% आपल्या संस्थेसाठी, शाळेसाठी सर्व प्रकारचं योगदान तन मन धनाने माझ्याकडनं जेवढं जेवढं काही करता येईल तेवढं तेवढं या शाळेसाठी, संस्थेसाठी आणि आदरणीय बापूजींचं आदरणीय व्यक्तिमत्व असल्यामुळे बापूजींसाठी मी काम करणार आहे, एवढं मात्र मी निश्चित सांगतो. तुम्ही असं घाबरून जायची गरज नाही. तर नाना असतील, आबा असतील, आज सर्व परिवार असेल, सेवानिवृत्त झालेले आपले सूर्यवंशी नाना असतील, सुरेश आबा असतील किंवा सर्वच मंडळी, SM बापू असतील, हे सर्व तुमच्या सोबतच आहेत. तुम्हाला केव्हाही अडचण आली हाक मारा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. महाले मॅडम मागच्या आठवड्यामध्ये थोड्याशा भावनिक झाल्या होत्या. ते म्हटले की मुलीचं लग्न आहे. म्हटलं अजिबात घाबरून जायचं नाही. तुमच्यावर जर कोणताही प्रसंग असेल, समजा आज सर राहिले असते तर त्यांना अडचण आली नसती, पण त्यांना म्हटलं घाबरून जाऊ नका, आम्ही सर्वजण आपली संस्था बापूजी तुमच्या सोबत आहेत, तुमच्या मुलीचं लग्न नाही ते आमच्या मुलीचं लग्न आहे म्हटलं. तर असा आपला परिवार आहे आणि या परिवाराच्या माध्यमातून आपल्याला सांगायला हरकत नाही. कालही मी आपल्याशी बोललो की हे सर्व करत असताना म्हटलं आपल्या याच्यातले सेवानिवृत्त झाले ते काही इथपर्यंत पोहोचू शकले नाही बाहेरगावी असल्यामुळे. परंतु एक विठ्ठल वाघ, जे VR वाघ सरांची कालही आपल्याला आठवण आली होती की त्यांचे सेवानिवृत्तीला 14 महिने झाले, अजून त्यांना पेन्शन मंजूर होत नाही. त्यांना आपल्याला नोटीस पाठवावी लागली. बोरसे बॉस आहेत तर त्यांच्या घरी नेहमी फोन करणार. साधा वारस दाखला सुद्धा त्यांना आपल्याला आणून दिला नाही, मृत्यू दाखला सुद्धा आणून दिला नाही. म्हणजे त्यांच्या कुटुंबियाला तरी ते वेतन मिळालं असतं. सर एक चांगले होते, ते पण या सेवानिवृत्त कार्यक्रमासाठी असले पाहिजे होते. विठ्ठल वाघ सर त्यांची सेवाही बाकी होती, तर त्यांची आठवण या निमित्ताने होते. आदरणीय बापूजी त्यांचं एवढा मोठा पाठिंबा बघा, दररोज फोन येतात आणि अनेक समस्या माझ्यापर्यंत येतात. परवाच्या दिवशी दरबार होता, त्याच्या बी तोच विषय होता की कुणालाही सेवानिवृत्ती सहजासहजी मिळत नाही.
पण आपली अशी संस्था आहे, आपले 13 जण आतापर्यंत सेवानिवृत्त झाले, पण त्या कार्यक्रमासाठी स्वतः आदरणीय बापूजी हजर राहतात, आपला सत्कार करतात आणि सर्व प्रकारचे लाभ आपल्याला सेवेत जे असतात ते दिले जातात. म्हणजे PF प्रकरण असेल, तुमचे काय पेन्शन विक्री असतील, ग्रॅज्युएट असतील, तर एवढं मोठं मला वाटतं अशी संस्था कुठं दिसणार नाही. एवढं मोठं मन बापूजींचं आहे. निरपेक्ष भावनेने, निस्वार्थी भावनेने बापूजी नेहमी सहकार्य करतात. तसेच माझ्याविषयी सुद्धा आयुष्यभर बापूजींनी जे आशीर्वाद दिले आणि म्हणूनच हे सर्व लाभ सुद्धा मला मिळाले. मला 6 महिन्या अगोदर पेन्शन प्रस्तावावर बापूजींनी स्वाक्षरी केली. मी जरी काल सेवानिवृत्त झालो, पण 22 नोव्हेंबर पासून मला पेन्शनची ऑर्डर मिळून गेलेली. म्हणजे हे कुणामुळे शक्य झालं? संस्था चालकांमुळे शक्य झालं. नाहीतर फार मोठी दरी आता या शिक्षण क्षेत्रामध्ये या अडचणी, या समस्या या संस्था चालकांच्या माध्यमातून होतात. आणि हीच परंपरा जोपर्यंत बापूजींचा जीवाजीव आहे तोपर्यंत आपल्या संस्थेची, शाळेची अशीच राहील, कुणावरच अन्याय होणार नाही. बापूजींच्या परिवारातले आपण सर्वजण सदस्य आहात, त्यामुळे कोणी मनामध्ये शंका ठेवायची नाही. आपण सर्वांनी जे माझा सत्कार केला, गौरव केला सेवापूर्तीच्या माध्यमातून का असणार, पण मी जर मोठा झालो असेल तर मी माझी तेवढी क्षमता नव्हती. तुम्ही मला सर्वांनी मोठं केलं, संधी दिली, बापूजींनी आशीर्वाद दिले, स्वातंत्र्य दिले, म्हणून मी या विविध क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी गोंधळ करू शकलो आणि माझं याच्यामध्ये स्वतःची आयडेंटिटी निर्माण झाली. तर बापूजींनी मला संधी दिली नसती तर मी मोठा झालो नसतो. एक शिक्षणाधिकारी होते निळकंठ गायकवाड म्हणून, की माझ्या या 31 वर्ष 8 महिन्याच्या मुख्याध्यापक पदाच्या कारकिर्दीमध्ये एकच शिक्षणाधिकारी असे होते की ते निस्वार्थी, निरपेक्ष आणि कोणत्याही प्रकारचं त्यांना अपेक्षा नव्हती आणि खूप गुणवत्तेला किंमत देणारे शिक्षणाधिकारी होते. तर एक मुद्दाम छोटंसं उदाहरण देतो. तर ते एक दिवशी शिक्षणाधिकारी कार्यालयाबाहेर ते झाड होतं, गाडी आलेली नव्हती, तर ते झाडाखाली निंबाचं झाड आहे तिथं, तर तिथं उभे होते. आणि मी 2 गेट त्या शिक्षणाधिकारी कार्यालयात, मी एका गेटने येत होतो, त्यांनी मला जोरात आरोळी मारली, आरवी सर इकडे या. म्हटलं शिक्षणाधिकारी आणि त्यांची अगदी उंचपुरी अशी परिस्थिती होती. आणि म्हटलं आलो साहेब. म्हटलं काय जवळ आहे म्हणे. म्हणे तू आता मी बोलवलं लगेच लगेच धावत पळत आला, जिल्ह्यामध्ये 450 शाळा आहेत, तू माझा आवडता मुख्याध्यापक आहे, चांगलं काम करतो. म्हटलं आप्पासाहेब असं का बरं बोलताय? ते मी तुला एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं मला उत्तर दे म्हणे. म्हणे आता त्या गेट जर तू त्या गेटने आला तिथं बापूजी येत आहेत म्हणे तुझे चेअरमन, आणि मी या गेटने येतोय शिक्षणाधिकारी.
आणि तू या निंबाच्या झाडाजवळ उभा आहे. तर म्हणे मग मी तुझ्या एवढं मी तुला मानतो, एवढं मी तुझ्या म्हणजे तुझं गुणगान गातो, तू माझा आवडता आहे. मग जर समजा तिकडे बापूजी ते गेटने येत आहेत, मी या गेटने येतो, तू माझ्याजवळ येशील का बापूजी जवळ? म्हटलं मी बापूजींजवळ जाईल. म्हटलं बापूजींनी मला मुख्याध्यापक केलं, एवढी संधी दिली म्हणून मी तुमच्यापर्यंत येऊ शकलो. त्यांनी मला एवढं जोरात धरलं आणि एवढी मिठी मारली, मला सोडतच नव्हते. ते शिक्षणाधिकारी म्हणून ते इथं 1-1.5 वर्षच त्यांची कारकीर्द होती, परंतु ते मुख्याध्यापकांच्या सभेमध्ये आवर्जून उदाहरण मला द्यायचे की अशा पद्धतीने जर मुख्याध्यापक आणि संस्था चालक असले तर या जिल्ह्यामध्ये भानगडी होणार नाही. पण या जिल्ह्यामध्ये ज्या भानगडी होतात ती अशा पद्धतीने नाहीत म्हणूनच भानगडी होतात. आणि हे काम फक्त तसे संस्था चालक असले तरच शक्य आहे. तर त्यांना ते 1.5 वर्ष जोपर्यंत इथं मुख्याध्यापक प्रत्येक सभेमध्ये ते उदाहरण द्यायचे. तर हे सर्व बापूजी आणि तुम्ही सर्व माझे सहकारी शिक्षक, शिक्षिका, शिक्षक कर्मचारी, बंधू भगिनी, आपल्या सर्वच शाखांचे अगदी बालमंदिरपासून प्राथमिकपासून तर माध्यमिक, उच्च माध्यमिक, की अगदी क्रीडा क्षेत्र असेल, विज्ञान क्षेत्र असेल, की स्पर्धा असेल, स्काउट असेल, गाईड असेल, इंग्रजी असेल, या सर्व गोष्टींमध्ये काही सांगितलं असेल, मला माहिती की तुम्हाला खूप त्रास होणार आहे, परंतु तुम्ही तर ते आव्हान स्वीकारायचे, जेवढं काही आपल्याला शक्ती लावता तेवढे प्रयत्न करायचे, ते यश मिळवून आणायचे. तुम्ही यश मिळवलं आणि म्हणूनच या शाळेचा लौकिक वाढला, तुमची स्वतःची तर ओळख झाली, तुमचाही आदर समाजामध्ये निर्माण झाला आणि तुमच्यामुळे शाळेचा झाला, माझा झाला, आणि हे सर्वांचे जे काही आहे तर याचे सर्व आशीर्वाद आदरणीय बापूजींचे आहेत. आणि हीच परंपरा कायमस्वरूपी अशी सदोतीत राहू अशी मी आपल्या पिंपळादेवी मातेच्या चरणी प्रार्थना करतो. आणि बापूजींचे आशीर्वाद शेवटच्या क्षणापर्यंत सर्वांवर राहील, कुणावरच अन्याय होणार नाही असंही मी बापूजींच्या वतीने तुम्हाला या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो, थांबतो. सर्वांनी खूप खूप माझं कौतुक केलं त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि आपले सावंत नाना आणि एस एस आबा, तुमची कारकीर्द अशीच राहील, पुढेही अशीच जी परंपरा आहे ती आपल्याला टिकवायची आहे. मी असेल, बापू असतील, बावीसकर बापू असतील, बोरसे भाऊसाहेब असतील, सेवानिवृत्त झालेले सुरेश आबा असतील, एस एम बापू असतील, सूर्यवंशी नाना असतील, जे जे लोक आता SP Patil सरही आलेले आहेत, दुसरे SP Patil सरांचाही फोन येऊन गेला की जेवढे सेवानिवृत्त झालेत तर तेही तुमच्या पाठीशीच राहतील, तुम्ही केव्हाही हाक मारा, ते 100% आपल्या बरोबर राहतील. या कार्यक्रमासाठी माझा मुलगा सुनबाई खास त्यांना मी सांगितलं की आमचा घरगुती कार्यक्रम असतो, तुम्ही काही येऊ नका. नाही म्हणे आम्ही काही येत नाही, पण ते आल्याशिवाय राहिले नाहीत. तर त्यांना त्यांच्याबरोबर दादू सुद्धा आला, म्हणजे गोलू आला म्हणजे दादू येतोच, मग अशी त्यांची जोडगोळी, तर तोही आला, त्याचंही मी मनापासून कौतुक करतो. आणि मी पहिल्यांदाच माझ्या मुलीचं भाषण ऐकलं, तिला असं चांगलं बोलता येतं, तर त्यालाही मला बरं वाटलं. सर्वांचं मी आणि तुमच्या सर्वांच्या सूचना मी अंमलात आणेल आणि शाळेकडे संस्थेकडे जेवढं लक्ष दिलं तसं आता थोडं कुटुंबाकडे बी देईल आणि संस्थेकडे काय. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. बापूसाहेब आपल्याला या ठिकाणी.